तर मी सौ सुवर्ण संजय डोंगरे. म्हणजे आज ह्या उपोषणाला पाठिंब्याचं तर कारण तर एक माझ्याकडे माझ्या स्वतःचंच एक उदाहरण आहे. हा जो रस्ता, याच्यावर जी तारीख आहे त्या तारखेला पूर्ण न होता हा 1 मे 2024 नंतर कंप्लीट झालेला रस्ता आहे. त्याच्यानंतर ह्या रस्त्याचा काल जो पाऊस पडलेला आहे त्या पावसानंतर ह्या रस्त्याची झालेली दुरावस्था आज सकाळी जो मी फोटो रस्त्यातून बाहेर पडताना काढलेला गाडीवरून आहे. पाणी अक्षरशः साठते. काल एवढं पाणी होतं की चालतही माणूस घरापर्यंत येऊ शकला नाही. अशी आज त्या रस्त्याची दुरावस्था आहे. वर्षभरात जर रस्त्याची दुरावस्था होत असेल तर आज मंचरमध्ये असे बरीच कामं झालेली आहेत आणि सगळ्या रस्त्यांची सिच्युएशन रस्त्याची नदी झालेली आहे, येऊ शकत नाही मी.
रस्त्याची नदी झाली का डायरेक्ट?
एंट्रीला जो पाणी साठलेलं आहे त्याच्यापासून मी माझ्या घरापर्यंत येऊ शकत नाही. त्या टोकाला मी राहतीये, पायीच जाऊ शकतच नाही माणूस, एवढं तिथे म्हणजे अक्षरशः तलावासारखं पाणी साठलेलं आहे.
बरं.
आणि असंच जर पाणी साठत राहिलं तर उद्या नागरी वस्तीमध्ये आहे डेंग्यू मलेरियासारखे आजार होऊ शकतात. आणि हे जे सगळं आहे फक्त हे टक्क्यांवारीवर काम झालेलं आहे आणि हे टक्केवाऱ्यांमुळे कामाला दर्जा नाही, क्वालिटी नाही आहे, ह्या सगळ्या गोष्टी आहेत. आणि कुठेही रस्त्याला हे केलेलं नाही, उतार नाही आहे, पाणी निघायला गटारीला कुठेही त्यांनी उतार दिलेला नाही आहे. आज माझ्या ह्याच्यामध्ये पाणी अक्षरशः माझ्या जिन्यात उतरते, तर मी जिना उंच करून घेतलेला आहे ती बाजू.
रस्ते बनवले पण गटार.
असं. हां, त्याला पाण्याला कुठेही हे नाही, पार असे पाणी साठते, पावसाचं पाणी पडते, पाणी साठलं जातंय असं ह्या याच्यामध्ये. आजही तुम्ही आला तर तुम्हाला ते पाणी तिथे दिसेल साठलेलं, त्या बिल्डिंगपासून पुढच्या याच्यापर्यंत.
दत्ताभाऊबद्दल काय सांगा?
आणि दत्ताभाऊंबद्दल सांगायचं झालं तर एक दत्ताभाऊ आपले आदर्श सरपंच म्हणून आहेत आणि त्या 5 वर्षाच्या काळामध्ये त्यांनी मंचर शहरामध्ये खूप चांगल्या सुधारणा, बऱ्याचशा गोष्टी चांगल्या केलेल्या आहेत असं. आणि कोविडच्या काळामध्येही त्यांनी खूप चांगलं काम केलेलं आहे. म्हणजे आज कोविडसारख्या एवढी भयानक परिस्थिती होती, पण आपण मंचर शहर ह्या याच्यापासून पहिल्या याच्यामध्ये तर पूर्णपणे आपण हे सेफली होतो. आणि मंचर कोविडच्या काळामध्ये आपले सरपंच दिवस रात्र ह्या नगरपंचायतीमध्ये मुक्काम ठोकून होते आपल्या मंचर शहरासाठी. आणि अशाच आणि आज जे ते जे काही बसलेले 30 कोटीचा जो भ्रष्टाचार आहे तो कागदीपत्री पुरावा आहे आपल्याकडे आज. आणि हा कागदोपत्री पुरावा जो हा तर काही खोटा नाही आहे ना. आणि प्रशासनाने याची गंभीर दखल घ्यावी. जर यांनी जर गंभीर दखल जर घेतलेली नाही तर ह्या उद्या एक उद्याच्या दिवसभरात आम्ही सीओनची वाट पाहणार आहोत, कारण ते not reachable आहेत. जर ह्या प्रशासनाने जर यांची गंभीर दखल घेतली नाही तर आम्ही 500 महिलांपेक्षा जास्त महिला इथे आमरण उपोषणाला त्यांना साथीला बसणार आहोत.
या बातमीचे प्रायोजक आहेत Sita Motors service and spares. आमच्याकडे सर्व प्रकारच्या फोर व्हीलर गाड्यांची कामे काळजीपूर्वक व योग्य दरात केली जातील. आमचा पत्ता जुना चांदोली रोड, सिद्धिविनायक वजन काट्या शेजारी, 40 बंगला, मंचर, तालुका आंबेगाव, जिल्हा पुणे. संपर्कासाठी क्रमांक 9561735667.